Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही तरी आणि त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कस्टमरला आपल्याला थोडीशी नवीन आयडिया द्यायची असते, जेणेकरून कस्टमर आपल्याकडे नेहमी येतील, ते आपल्याशी जरा अटॅच राहतील यासाठी. सो त्यासाठी आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे आणि ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुमच्यासोबत अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट trending blouse design तुम्हाला सुद्धा सहजच बनवता येईल यासाठी. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे या डिझाईनची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता येईल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी डिझाईन सहजच बनवता येईल, त्याचबरोबर तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लुकसुद्धा नक्कीच येईल. ठीक आहे.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे blouse पीस आणि आपण इथे रेड कलरचा कपडा घेतलेला आहे. तर हा साडीला मॅच होणारा थोडासा कॉन्ट्रास्ट असा कपडा घेतलेला आहे आणि आता हा कपडा वापरून आपण ब्लाऊजवर खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींचं सुद्धा. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला हा जो काही बॅक पार्ट आहे त्याचं मेजरमेंट किती आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा इथे ब्लाऊजची उंची आहे 12 आणि 1 इंच मार्जिन घेतलं तर असं टोटल 13 इंच झालेलं आहे. त्यानंतर इथे टाकलेला आहे 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. त्याचबरोबर इथे मुंड जो आहे तर तो सुद्धा आपण 5.5 इंचाचा घेतलेला आहे आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंडाचा शेप सुद्धा दिलेला आहे. आणि इथे खालच्या साईडला आता आपण घेतलेला आहे छातीची घडी, म्हणजेच छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं. तर इथे छाती आहे बघा 8 चौक 32 आणि अधिक 1.5 असं टोटल 9.5ला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर बघा मग इथे सगळ्यात आधी ऍक्च्युली आधीच आपण जी काही गळा रुंदी आहे तर त्याची मार्किंग इथे करून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढा तुमचा ब्लाऊजचा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला इथे ऍड करायचं आहे. तर बघा टोटल मी 9.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आपल्याला 2.5 इंच गळा रुंदीची एक मार्किंग करून घ्यायची आहे.
आणि यानंतर आता आपल्याला पट्टीच्या साहाय्याने इथे हा बॉक्स काढून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. कुठलाही गळा असो, आपल्याला ह्या पद्धतीने बॉक्स ड्रॉ करावा लागतो. आणि बघा, इथे मी दिलेला आहे मटका गळ्याचा आकार. तर खरं तर ना याच्यावर कलर असा आहे ना की त्याच्यावर कुठल्याच चॉकची मार्किंग दिसत नाहीये, पण तरी सुद्धा मी बऱ्यापैकी डार्क केलेली आहे. आणि ही जी काही मार्किंग केलेली आहे तर एक्झॅक्टली त्यावरच आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मटका गळा आहे आणि हा आपण बिना कॅनव्हास पेपरचा बनवणार आहोत, कारण बऱ्याचदा आपल्याला मटका गळ्याला कॅनव्हास पेपर लागतोच, पण तुम्ही बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा बनवू शकतात. तर हे कसं, तर ते आज आपण बघणार आहोत. तर बघा मग इथे आता सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला जो काही ब्लाऊजचा पार्ट आहे तर तो इथे सरळ ठेवायचा आहे आणि नंतर अस्तरचा कटिंग केलेला गळ्याचा पार्ट ठेवलेला आहे. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून स्टिचिंग करताना आपल्याला सोपं जावं आणि ते हलायला सुद्धा नको यासाठी. त्यानंतर एकदा गळा रुंदी चेक केली 5 इंच आहे की नाही, नाही तर बऱ्याचदा काय होतं स्टिचिंगमध्ये गळा रुंदी जास्त स्प्रेड होते आणि मग अशा वेळेस शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे आधीच एकदा गळा रुंदी चेक करायची. आणि बघा ह्या पद्धतीने गळ्याच्या साईडने साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, मार्जिन कमी जास्त होणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण जर मार्जिन कमी जास्त झाला तर गळ्याचा आकार बिघडू शकतो. ठीक आहे, तर बघा मग डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे, कुठेही कॅनव्हास पेपर यूज केलेला नाहीये. त्यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. आता जे काही एक्स्ट्राचं आहे ना कमरेच्या साईडला तर ते कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा. आणि नंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे जेवढा अस्तर आहे ना तेवढंच आता इथे आपल्याला ठेवायचं आहे, बाकी सगळं काटोकाट आपण कट करून घेतलेलं आहे बघा. आणि आता आपल्याला या इथे गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा आणि त्याचा आकार जसा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि मग ह्या पद्धतीने बघा हा बॅक पार्ट पण इथे सरळ करून घेतलेला आहे. आता सरळ केल्यानंतर कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडने व्यवस्थित तो बाहेर काढून प्रेस करून घ्यायचा आहे. आणि आता इथे सगळ्यात आधी आपल्याला द्यायची आहे दापटीप, तर ती गळ्याला द्यायची आहे. तर बघा मग दापटीप देताना इथे काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक फॉलो करायची आहे, कारण की बिना कॅनव्हासचा गळा आहे आणि संपूर्ण आपलं लुक हे फक्त गळ्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण दापटीप दिली. सेम त्याच पद्धतीने कमरेच्या साईडला सुद्धा आता आपण इथे दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि बघा इथे लक्षात येईल की आता गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतोय. कमरपट्टी किंवा गळापट्टी काहीच लावायची गरज नाहीये. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित नक्कीच गळा आणि कमरेचा पार्ट रेडी करू शकतो. आणि त्यानंतर बघा आता अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. तर हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता जोडून झाल्यानंतर जे काही आपला अस्तरचं म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे ना, तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो. खरं तर त्यामुळेच मग ह्या पद्धतीने जोडून घ्यायचं पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित आपला हा बॅक पार्ट रेडी झाला. गळा सुद्धा खूप सुंदर फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. त्यानंतर बघा इथे मी ह्या पद्धतीने घडी घालून सेंटरला मार्किंग केली आणि आता मी म्हटलं होतं की आपल्याला कॉन्ट्रास्ट कपडा यूज करायचा आहे साडीला मॅच होणारा, तर तो इथे मी घेतलेला आहे. आणि त्याच्या आता आपल्याला बघा इथे 3 बाय 3 चे चौकोन कट करायचं आहे. तर बघा 3 3 ची मार्किंग करून घेतलेली आहे आणि ह्या पद्धतीने आता ते कट करून घेऊयात. तर इथे फक्त दोनच त्रिकोण आपल्याला बनवायचे आहेत. तर बघा दोनच चौकोन मी कट करून घेतले. त्यानंतर काय करायचं की जो काही आपला मेन फॅब्रिक म्हणजे जो काही ब्लाऊज पीस आहे ना, तर त्याचे सुद्धा आपल्याला इथे दोन चौकोन तयार करून घ्यायचे. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून त्रिकोण तयार केला आणि कडेने सिंपल एक टीप टाकून घ्यायची आहे. दोन्ही पण तसेच बनवायचे आहे. आणि लगेचच आता जे काही आपण ब्लाऊज पीसच्या कपड्याचे चौकोन कट करून घेतले तर त्याचे सुद्धा त्रिकोण असेच बनवायचे आहेत. ठीक आहे, आता इथे टीप मारून झाल्यानंतर काय करायचं आहे बघा, जे काही थोडंसं एक्स्ट्राचं असेल ना तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे इथे, म्हणजे ते व्यवस्थित सरळ त्रिकोण आपले तयार व्हावे यासाठी. आणि आता यानंतर बघा खाली रेड ठेवायचा आहे, त्यावर ग्रीन ठेवायचा आहे आणि आपल्याला एक कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर बघा एक झालेला आहे, दुसरं सुद्धा सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आता कडेने टीप मारून झाल्यानंतर थोडंसं बघा ग्रीन कलरचं एक्स्ट्राचं दिसतंय तर ते कट करून घ्यायचं. ठीक आहे, तर बघा हे दोन कलरचं कॉम्बिनेशनचे त्रिकोण तयार झाले. आणि आता आपल्याला हे बघा हे ह्या पद्धतीने बरोबर आपण मार्किंग केलीच होती सेंटरची, तर तिथे बरोबर त्रिकोण मॅच करायचा आहे, त्रिकोणचा टोक आणि इकडून टीप मारून घेतली बघा. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या त्याच्या समोर ह्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आणि रेड कलर खाली आहे त्यामुळे बघा म्हणजे कलर कॉम्बिनेशन छान दिसते आणि त्यामुळे डिझाईनला खरं तर आपलं वेगळं युनिक असं लुक येणार आहे. तर बघा मग दोन्ही साईडने टीप मारून ते जोडून घेतलेलं आहे आपण.
आता यानंतर आपल्याला काय करायचं तर ते मी तुम्हाला सांगते. ऍक्च्युली ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर ते म्हणजे बॅक साईडला आधी टक्स टाकायचे आहे. तर बघा, सेंटर पासून 4.5ला मार्किंग केलेली आहे आणि उभं 4 इंचाची मार्किंग. इथे सुद्धा सेंटर पासून 4.5, अर्धा अर्धा इंच साईडला करतो सेम तसं आणि उभा 4चा टक्स. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला त्रिकोणी म्हणजे तिरका टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आहे. त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन ब्लॉक सुद्धा करायचा आहे, म्हणजे तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस नसणार आणि यामुळे आपले टक्स सुद्धा लवकर खराब नक्कीच होणार नाहीत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण टक्स टाकून घेतलेला आहे आणि बघा मग फायनली दोन्ही साईडचे टक्स इथे प्रॉपर फिनिशिंग सहित आपण टाकलेले आहेत. आता बघा, इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. तर ही मी जरा वेगळ्या कलर म्हणजे मल्टी कलरची लेस घेतलेली आहे. तर ती कमरेच्या साईडने आपण लावायला सुरुवात केलेली आहे. इथून काय करायचं आहे आता आपल्याला बघा, ती लेस व्यवस्थित फोल्ड करायची आहे आणि जिथे त्रिकोणला कडेने टीप मारलेली आहे ना तर ते बरोबर आपल्या लेसमध्ये दाबलं जाईल याची काळजी घ्यायची, म्हणजे फिनिशिंग सुद्धा छान येईल आणि तिथून धागे निघण्याचे सुद्धा चान्सेस राहणार नाही. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, पण मी इथे जरा वेगळी मल्टी कलरची घेतली आहे. यामध्ये बघा जे काही आपले सिल्क थ्रेड असतात ना तर त्याचे म्हणजे छोटे छोटे असं वेगळ्याच पद्धतीने ते बांधलेले आहेत कट करून लेसमध्येच, ऍक्च्युली लेसच तशी आहे. आणि त्यामध्ये बरेचसे कलर आहे, ग्रीन आहे, येलो आहे, त्याचबरोबर रेड आहे, ब्लॅक आहे आणि हे सगळे कलरफुलमुळे तर खरं तर आपल्या ह्या डिझाईनला छान लेसमुळे लुक येणार आहे. सो अशी छानशी कलरफुल लेस तुम्ही सुद्धा नक्की यूज करू शकतात किंवा तुम्ही कुठलीही दुसरी तुमच्या साडीला मॅच होणारी सुद्धा लेस यूज करू शकतात. बऱ्याचदा काय असतं की साडीवर म्हणजे भरपूर कलरची प्रिंट वगैरे असते, तर अशा वेळेस अशी मल्टी कलरची लेसमुळे ब्लाऊजला छान असं लुक नक्कीच येतं आणि ती साडीला मॅच सुद्धा होते. एक साईडने जशी लेस लावलेली आहे ना सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपण व्यवस्थित लेस लावून घेऊयात. जसं फोल्ड केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने बघा, आणि कानाकोपऱ्यावर लेस नेहमी फोल्ड करायची, नाही तर बऱ्याचदा काय होतं की असा शेप व्यवस्थित आलेला असतो पण लेस प्रॉपर न लागल्या गेल्यामुळे आपलं लुक जाण्याचे चान्सेस असतात, तर तसं होऊ देऊ नका. आणि खरं तर बघा ही लेस कंटिन्यू कमरेला लावलेली आहे, त्यामुळे ते या ब्लाऊज डिझाईनला खरं तर खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी झटपट तयार होणारी ब्लाऊज डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा इथे मी डबल टिप देऊन घेत आहे लेसला. मी नेहमीच सांगत असते लेस तुमची जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची, त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तणगत नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे लुक सुद्धा फिनिशिंग सुद्धा खूप छान येते. तर बघा मग किती प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडला आपण लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला जी काही रेडीमेड गोल्डन कलरची नॉट असते ना, तर ती यूज करायची आहे. तुम्ही ब्लाऊजच्या कपड्याची जर का बनवायची असेल तरी सुद्धा बनवू शकतात, पण आजकाल ब्लाऊजचे कपडे थोडे वेगळे असतात, त्यामुळे ते इझिली तयार होत नाही किंवा कधी कधी ब्लाऊज सुद्धा पुरत नसतो. तर गोल्डन कशावरही मॅच होते, तर तुम्ही गोल्डन सुद्धा लावू शकता. तर साधारणतः शोल्डरपासून 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला लावायची असते आणि एका ब्लाऊजसाठी 1 मीटर not आपल्याला सफिशियंट असते. मग त्यातून बरोबर मध्यभागी कट केली की अर्धा इंच एका साईडला आणि अर्धा इंच म्हणजे अर्धा मीटर एका साईडला आणि अर्धा मीटर दुसऱ्या साईडला, ठीक आहे, म्हणजे 1 मीटर पुरते बरोबर. तर बघा फक्त मार्किंग करायची एका याची दुसऱ्याला सुद्धा, म्हणजे काय होतं की दोन्ही पण एकाच लेवलमध्ये लागले जाव्यात खरं तर यासाठी. आता नॉट लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, मध्यभागी आपल्याला इथे सेंटरला एक मणी लावून घ्यायचा आहे गोल्डन कलरचा. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एखादं बटन लावलं ना गोल्डन कलरचं तरी चालेल, किंवा इथे मल्टी कलरचं साडीला मॅच होणारं असं तुम्ही तुमच्या आवडीनुसार काहीही लावू शकतात. छोटासा किंचितसा गोलसर जर एखादा पॅच असेल तर तो ठेवला तरी चालेल, पण मी इथे गोल्डन कलरचं बघा मणी लावून घेते, त्यामुळे सुद्धा छान लुक येणार आहे. फक्त तो व्यवस्थित पॅक करायचा म्हणजे लगेच निघणार वगैरे नाही. हे बघा, तर आता मी डायरेक्ट खालीच तो त्रिकोण ब्लाऊजलाच बॅक पार्टला पूर्ण अटॅच करून घेतला, म्हणजे ते लवकर खराब व्हायला नको यासाठी, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बघा मग तिथे मध्यभागी मस्त मणी लावलाय. तिथे तुम्हाला वाटत असेल तर असं सिल्कचं थ्रेड लावू शकतात, म्हणजे वेगळं युनिक असं लुक येईल, पण मला काही गरज वाटत नाहीये, त्यामुळे मग मी इथे डायरेक्ट जे काही सिल्कचे रेडीमेड आपल्याला अशा पद्धतीचे लटकन मिळतात तर ते इथे आपण डायरेक्ट अटॅच करून घेऊयात, ठीक आहे. तर सध्या मी फक्त ठेवून घेतलेला आहे. तर बघा मग फायनली साडीचा खूप कमी किंवा साडीचा कॉन्ट्रास्ट म्हणजे साडीला मॅच होणारा लाल कलरचा आपण इथे कपडा घेतलेला आहे. तर छोटासा कपडा यूज करून मटक्या गळ्यावर खूप सुंदर अशी लेटेस्ट trending blouse design बनवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा मटका गळा आपण कॅनव्हास पेपर वगैरे न लावता बनवलेला आहे, तो सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित. सो तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. खरं तर ही डिझाईन एकदम कमीत कमी टाइममध्ये तयार होते. बऱ्याच कस्टमरला मटका गळा आवडत असतो, तर अशा वेळेस तुम्ही अशी छानशी डिझाईन सहज बनवू शकतात एकदम छोटासा साडीचा कपडा यूज करून, ठीक आहे. किंवा साडीला मॅच होणार तुमच्याकडे दुसरा जरी कुठला कपडा असा प्लेन अवेलेबल असेल तरी सुद्धा तुम्ही अशी छानशी लेटेस्ट trending blouse design बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, ठीक आहे. तर या छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला नक्कीच छान असं लुक येईल.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला आज मी जे शिकवलेलं आहे ते लक्षात आलं असेल. ॲक्च्युली मी तुम्हाला ही संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जावं. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की फॉलो करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.